केंद्र सरकारने लागू केल्यानंतर आता महाराष्ट्र सरकारमार्फत मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी कशी फायदेशीर आहे आणि यासाठी घरबसल्या ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे ते आपण यामध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Marathi Rojgar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री वयोश्री योजना याबद्दल आपण माहिती, अर्ज पद्धती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण असेच विविध माहितीचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी गरीब, वंचित, ज्येष्ठ व नागरिकांना लाभ दिले जातात. याचा लाभ घेण्यासाठी शासनामार्फत काही पात्रता देण्यात आलेल्या आहेत आणि त्यासंबंधित जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, योजनेचे नाव हे मुख्यमंत्री वयोश्री योजना असे आहे. तर राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने आणि उपकरणे खरेदी करण्याकरिता, तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र व इत्यादी त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांना दिले जाणार आहेत. ते बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ मिळणार आहे, तेही डी बी टी पोर्टलमार्फत. मित्रांनो, योजनेचे स्वरूप हे असे दिलेले आहे की सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता आणि दु दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येणार आहेत. त्यामध्ये तुमचा चष्मा असो, श्रवणयंत्र असो, ट्रायपॉड, स्टिक, व्हीलचेअर असो किंवा फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, नी ब्रेस असो, लंबर बेल्ट असो, सर्वायकल कॉलर इत्यादी तुम्ही या संबंधित खरेदी करू शकता. तुम्हाला एक रकमी तीन हजार रुपये शासनामार्फत दिले जाणार आहेत. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र तसेच प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे पूर्ण परिपत्रक आलेले आहे, जी आर आहे पूर्ण हा. तर हे तुम्ही वाचू शकता, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. आपण या संबंधित अर्ज कसा करायचा आहे आणि याचा अर्ज कशा पद्धतीचा आहे हे सुद्धा यामध्ये पाहणार आहोत. तर तत्पूर्वी यासाठी कागदपत्रे काय लागतात ते आपण पाहूया की या योजनेसाठी कागदपत्रे हे आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स लागेल, तेही तुमच्या आधारशी संलग्न असावे मित्रांनो. तसेच पासपोर्ट आकाराचे दोन फोटो लागतील, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे काही लागणार आहेत. तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तेही पोर्टलवर जाऊन करू शकता. आपण ऑफलाईन पद्धतीने घरबसल्या कसा अर्ज करायचा ते आपण यामध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर फॉर्म जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जी आर आणि फॉर्म दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मग मित्रांनो, फॉर्म कसा भरायचा ते पाहूया.
तर पहा मित्रांनो, अशा प्रकारचा हा फॉर्म आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना मुंबई शहर मुंबई उपनगर समाज कल्याण मार्फत हा दिलेला आहे. तर यामध्ये काय करायचं मित्रांनो, प्रति महासहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर मुंबई उपनगर, जो तुमचा नगर आहे, समजा मुंबई नसेल दुसरा कोणता जिल्हा असेल तर त्या ठिकाणचे तुम्ही या ठिकाणी नाव टाकू शकता आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर तुम्हाला अर्जदाराचा फोटो या बाजूला चिटकवायचा आहे. तसेच खाली काय दिलेलं आहे पहा, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळण्याकरिता माझे आवेदनपत्र सादर करीत आहे. आवेदनपत्रात नमूद केलेली माहिती माझ्या माहितीनुसार खरी आहे. मी सदर योजनेच्या अटी शर्ती पूर्णपणे वाचलेले असून त्या मला अवगत झालेल्या आहेत. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांकडून खालील नमुन्यात माहिती मागविण्यात येत आहे. या योजनेसाठी लागू असलेले नियम व अटीचे कसोशीने पालन करीन अशी मी हमी देत आहे. या ठिकाणी आपला विश्वासू अर्जदार जो आहे त्याची सही करायची आहे. या ठिकाणी इकडं स्थळ दिनांक टाकायचा आहे. आपण जर अर्ज आज अर्ज करतोय तर आजचा दिनांक टाकायचा, मोबाईल क्रमांक, अर्जदाराचे नाव आणि आधार क्रमांक व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली दुसरा पेज आहे, त्यामध्ये त्याच अर्जामध्ये त्यामध्ये काय करायचं आहे, मुख्यमंत्री योजनेकरिता करावयाच्या अर्जाचा नमुना दिलेला आहे. या ठिकाणी लाभार्थ्याचे संपूर्ण नाव पुढे टाकून घ्यायचं आहे. महानगरपालिका प्रभाग, जो तुमचा महानगरपालिकेचा प्रभाग आहे तो या ठिकाणी तुमचा पूर्ण पत्ता द्यायचा आहे. वय किमान पासष्ट वर्ष असावे लागते, किती वर्ष वय आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे. स्त्री पुरुष काय पुढं लिहायचं आहे. जात आणि प्रवर्ग हा तुम्हाला पुढं लिहावा लागेल. भ्रमणध्वनी क्रमांक व्यवस्थित लिहायचा आहे. तुमच्या कौटुंबिक वार्षिक उत्पन्न रक्कम दोन लाखाच्या आत असावे, त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र जोडायचं आहे मित्रांनो, दोन लाखाच्या आतील उत्पन्नाचे प्रमाणपत्र. त्यानंतर उत्पन्नाबाबतचे स्वयंघोषणापत्र तुमच्याकडे आहे किंवा नाही ते सुद्धा सोबत जोडावे लागणार आहे. ते तुम्हाला आहे किंवा नाही या ठिकाणी पुढील बॉक्समध्ये लिहायचं आहे. आवश्यक उपकरण साहित्याचे नाव, तुम्हाला कोणत्या साहित्यासाठी पैसे पाहिजेत त्या साहित्याचं नाव तुम्ही पुढं उपकरणाचं नाव लिहायचं आहे. साहित्याची अंदाजित रक्कम किती आहे ती सुद्धा या बॉक्समध्ये तुम्हाला लिहायची आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा सोबत जोडा, यामुळे लवकर लाभ मिळेल. तसेच उपकरण साहित्याबाबतचे दुबार लाभ न घेतलेले स्वयंघोषणापत्र आहे किंवा नाही सोबत जोडायचं आहे क्रमांक दोनचे. त्यानंतर मित्रांनो बँकेचे नाव, तुमचे खाते ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेचे नाव टाकायचे, त्याची शाखा, खाते क्रमांक, I F S C code आणि आधार क्रमांक हे बिनचूक टाकायचे आहे मित्रांनो. जर थोडीशी चूक झाली तर तुमचे पैसे हे पेंडिंग राहतील, पडणार नाहीत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अर्जदाराची अजून एक सही आहे आणि पूर्ण नाव. आवश्यक कागदपत्रांची यादीसुद्धा खाली दिलेली आहे. त्यामध्ये पहा, आधार कार्ड, मतदान कार्ड जोडायचे, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुकची झेरॉक्स जोडायची आहे, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो तुम्हाला जोडायचे आहेत, उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे मित्रांनो. तसेच उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र क्रमांक एकचे हे सुद्धा तुम्हाला जोडायचं आहे. तसेच उपकरण साहित्याबाबतचे दुबार लाभ न घेतलेले दोन नंबर म्हणजे दोन वेळेस लाभ जर घेतलेले आहे किंवा नाही त्याबाबतचे स्वयंघोषणापत्र क्रमांक दोनचे हे जोडायचे आहे. तसेच शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य काही कागदपत्रे आहेत ते सुद्धा सोबत जोडावी लागतील तुम्हाला. तसेच अर्जासोबत जोडलेले कागदपत्रे हे स्वयं साक्षांकित असावे. तुम्ही स्वतः सही केलेले हे कागदपत्रे असल्यास तुम्हाला ग्राह्य धरण्यात येईल, अन्यथा तुमचा अर्ज हा बाद होणार आहे. सदर उपकरणे खरेदी करण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र असल्यास सोबत जोडावे. मित्रांनो, या ठिकाणी हे परत एकदा अर्जामध्ये तुम्हाला वस्तूचे नाव दिलेले आहेत. या वस्तूपैकी कोणतीही वस्तू तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही त्याचे नाव वरती लिहू शकता. फक्त राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाते असणे आवश्यक आहे मित्रांनो. जर खाजगी बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर ते चालणार नाही. राष्ट्रीयकृत जसे की State Bank of India, Maharashtra Gramin Bank अशा प्रकारच्या बँकेत जर तुमचे खाते असेल तर ते तुमचे खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच भारतीय पोस्ट बँक, सहकारी बँक, सोसायटी इत्यादी बँक खाते चालणार नाहीत, याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. हे एक क्रमांकाचे स्वयंघोषणापत्र आहे मित्रांनो. यामध्ये वरती उल्लेख केलेला होता की क्रमांक एकचे स्वयंघोषणापत्र तुम्हाला जोडावे लागेल, ते हे आहे, तुम्हाला व्यवस्थित जोडायचं आहे. उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र क्रमांक एकचे तुम्हाला दिलेले होते, ते तुम्हाला दिलेले होते ते तुम्हाला खाली या ठिकाणी आलेलं आहे, ते तुम्हाला व्यवस्थित लिहून जोडायचं आहे मित्रांनो. यामध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, वय वर्ष टाकून तुमचा व्यवसाय टाकायचा आहे आणि तुमचा पत्ता संपूर्ण टाकून तालुका जिल्हा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. सत्यप्रतिज्ञेवर कथन करतो की किंवा करते की मी मौजे मजकूर गावाचा शहराचा कायमचा रहिवासी असून माझे नावे मौजे या या ठिकाणी येथे जमीन आहे, क्षेत्र आहे किंवा नाही तरी माझे व माझ्या कुटुंबाचे मजुरी, शेती, नोकरी इत्यादी सर्व बाबीपासूनचे सण, जर तुमच्याकडे तुम्ही मजूर असाल, शेती असेल किंवा नोकरी असेल, सन या वर्षाचे वार्षिक उत्पन्न रुपये म्हणजे दोन हजार चोवीस आहे ना, तर दोन हजार तेवीसचे वार्षिक उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागेल. दोन हजार तेवीस या वर्षाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन लाखापेक्षा कमी रक्कम या ठिकाणी असावी. सदर घोषणापत्र मी सत्यप्रतिज्ञेवर करीत असून वरील सर्व मजकूर खरा व बरोबर असून तो खोटा अगर लबाडीचा ठरल्यास भारतीय दंड संहिता कलम एकशे नव्याण्णव दोनशेनुसार माझ्यावर मी शिक्षेस पात्र राहील असे या घोषणापत्रामध्ये उल्लेख करायचा आहे. या ठिकाणी दिनांक ठिकाण टाकून व्यवस्थितपणे तो स्वयंघोषणापत्र करणाऱ्याची सही, तुमची सही हा टाकायची आहे. आणि स्वयंघोषणापत्र दोन सुद्धा अशाच प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे. श्री तुमचं नाव टाकून, वय वर्ष टाकून, व्यवसाय राहणार, तालुका जिल्हा टाकून व्यवस्थित सत्यप्रतिज्ञेवर कथन करतो की मी मौजे गावचा शहराचा कायमचा रहिवासी असून मी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी तुम्हाला उपकरणाचं नाव या ठिकाणी टाकून अर्ज करीत आहे. मी मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था किंवा सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून हे उप उपकरण तुम्ही प्राप्त केले नाही तरच तुम्हाला हा अर्ज करता येणार आहे. सदर घोषणापत्र मी सत्यप्रतिज्ञेवर करीत असून वरील सर्व मजकूर खरा आहे. जर तो खोटा असेल तर तुमच्यावर एकशे नव्याण्णव दोनशेनुसार तुम्ही शिक्षेस पात्र राहाला, यासाठी हे घोषणापत्र तुम्हाला द्यायचं आहे.
या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दिनांक आणि ठिकाण टाकून तुमची सही करायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घरबसल्या ऑफलाईन अर्ज करू शकता, तेही समाज कल्याण ऑफिसच्या मार्फत तुम्ही त्यांना सह सहाय्यक आयुक्तांना तुम्ही पाठवू शकता. तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम तीन हजार रुपये पडून जाईल. माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा.